मधील चौथा अध्याय समाप्त, पाचव्या अध्यायाला सुरुवात. पाचव्या अध्यायामध्ये गजानन महाराज अकोली गावाला आलेले आहेत. अकोली गाव हे भास्कराचे गाव असते. बाबांना तहान लागलेली असते. बाबा भास्करांच्या शेतामध्ये जातात आणि पाणी पाजण्याकरता विनंती करतात, परंतु भास्कर म्हणतात की तुम्ही सुदृढ आहात, सेवा ही अपंगाची करायची असते. सत्यवाणी ऐकून गजानन महाराज त्यांच्या शेतामध्ये जी कोरडी विहीर असते त्या कोरड्या विहिरीवर बसतात आणि ध्यान करतात आणि त्या कोरड्या विहिरीला पाणी येते. बाबा पाणी पिऊन संतुष्ट होतात आणि भास्कराला आशीर्वाद देतात आणि भक्तिपंथाचा मळा लावण्यास सांगतात. हा प्रसंग या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. आणि तेव्हापासून भास्कर हे गजानन महाराजांसोबत शेगावला निघून गेले. तेव्हापासून भास्कर हे शेगावलाच मुक्कामी राहिले. हा प्रसंग या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. पाचवा अध्याय आपल्या समोर सादर होत आहे.